नमस्कार मंडळी, दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये आज बनवूया आपण करंजी. करंजी बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. मी हे पहिलं सुरुवातीला सारण बनवते, ते सारणाचं साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. एक मोठा कप घेतलेला आहे, म्हणजे ही एक वाटी किंवा एक कप, जे काही साहित्य साधन घेणार ते वाटीच्या किंवा कपाच्या मापाने असेल तर एक कप मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही बारीक रवा पण घेऊ शकता. काही लोक रवाचा वापर करतात, आम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करतो. जितकं गव्हाचं पीठ आहे तितकीच पिठी साखर घेतलेली आहे. मी ही मिक्सरमध्ये साधी आपली घरची चहाची साखर घेऊन मी दळून घेतलेली आहे. 3 ते 4 चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, माझ्याकडे भाजलेलंच असतं. आणि ड्रायफ्रूट्समध्ये घेतलेलं आहे बदाम, काजू, चारोळी आणि मनुका आणि 1 चमचा मोठा खसखस घेतलेली आहे. वेलची पूड आणि जायफळाची पूड हे आपण जेव्हा करंजी बनवायला घेतो तेव्हा घालायचे आणि मैदा लागेल ते नंतर तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे तर पीठ भाजून घ्यायचं आहे. चला मग आता पीठ भाजून घेऊया. कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा मी तूप घालून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं पीठ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्या पिठाने जवळजवळ 20 ते 25 पेक्षाही जास्त करंज्या होतील. ते तुम्हाला दाखवते, तुम्हाला नंतर जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला समजेलच की एका वाटी पिठामध्ये किती करंज्या होतात. कारण करंजीला आपल्याला सारणामध्ये खोबरं, साखर सगळं येणार, तर ह्याची प्रमाण वाढलं जातं. मग आता हे मंद आचेवर आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बिलकुल गॅसची आच वाढवायची नाही मिळत. 20 ते 25 मिनटं ह्याला भाजायला लागतात. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता मी हे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेते. बघा मंडळी, सोनेरी रंग येईपर्यंत, अगदी तांबूस रंगाला येईपर्यंत हे मी पीठ भाजून घेतलं. जवळजवळ अर्धा तास लागला मंद आचेवर. जेव्हा मी पीठ घातलं तेव्हा तुम्हाला दाखवलं. आणि आता हे सोनेरी रंगापर्यंत आलेलं आहे आणि मस्त खरपूस असं भाजलेलं आहे आणि बिलकुल गॅसची आच वाढवायची नाही, मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ काढून घेते आणि मी हे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते मी मिक्सरला थोडेसे बारीक करून घेतले, कारण करंजीला थोडे बारीक केलेले चांगलं असतं. ह्यामध्ये मी पिस्ता पण घेतलं होतं, तुम्हाला जे तुमच्या गरजेनुसार तुम्ही सुकामेवा घेऊ शकता. मी पिस्ता बोलले नव्हते. आता मी हे ड्रायफ्रूट्स पण घालून घेतले आणि हे अगदी थोडेसे असे मंद आचेवरच परतून घ्यायचं. त्यामध्ये मॉइश्चर असेल ते काढून घ्यायचं. मी थोडेसे मिक्सरला वाटून घेतले, थोडेसे मध्ये मध्ये जाडसर पण राहिले ते मी नंतर थोडेसे कट करून घेईल. ह्यामधलं मॉइश्चर थोडंसं घालवून घ्यायचं. तसे ते करंजीसोबत तळलेच जाणार आहे. ह्यामध्ये चारोळी आणि मनुका पण घालून घेतले, खसखस पण घालून घ्यायची.
आणि सुकं खोबरं भाजलेलंच आहे तेही घालायचं, भाजलेलं नसेल तर भाजून घ्या. आता हे सगळं थोडंसं परतून घ्यायचं आहे, तूप वगैरे काही घालायचं नाही, असंच कोरडं परतून घ्यायचं आहे आणि पिठामध्येच घालून घ्यायचे. पीठ मस्त खरपूस झालेलं आहे. आणि नंतर गार झाल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आणि जेव्हा आपण करंजी बनवायला घेतो तेव्हा आपल्याला त्यामध्ये वेलची पूड आणि जायफळाची पूड घालायची, ते आधी नाही घालून ठेवायचं. आधी असं सारण बनवून ठेवायचं. सगळं फराळ बनवताना सगळ्या भाजण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्या करून ठेवायच्या आणि मग वेळेवर सगळं फटाफट बनलं जातं, भाजण्याला जास्त वेळ जातो. आता अजून 5 मिनटं थोडंसं परतून घेते आणि मग काढून घेते. आता हे भाजून झालेलं आहे सगळं मिश्रण. आता मी हे काढून घेते, गॅस बंद करते आणि हे काढून घेते. करंजीचं सारण थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये मी पिठी साखर घालून घेतली. जितकं पीठ होतं तितकीच मी पिठी साखर घेतलेली आहे. आणि जर जास्त हवे असेल, तुम्हाला जास्त गोडवा पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी अजून वाढवू शकता, पण मी दोन्ही समप्रमाणात घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वेलची पूड आणि जायफळ पूड हे आपल्याला नंतर घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून मी ठेवून देते आणि नंतर आपण करंजी बनवायला घेऊया. करंजीचं सारण आपलं हे तयार झालेलं आहे, ते मी करंजीचं सारण करताना दाखवलंच आहे. आता ह्यामध्ये फक्त आपल्याला घालायचं काय राहिलेलं तर फक्त वेलची पूड आणि जायफळाची पूड घातलेली राहिलेली ती आता आपण घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला मी मैदा घेतलेला आहे ह्याच्यासाठी सारणा जे पुडाची करंजी करायची आहे, साट्याची करंजी म्हणतात, पुडाची म्हणतात आणि सारणाची म्हणतात, आम्ही कुठलंही म्हणू शकतो त्याला, आणि फडाची पण म्हणतात. तर त्या करंजीसाठी घेतलेला आहे मैदा. मैदा मी अर्धा किलो घेतलेला आहे. हे पाव किलो गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये साखर वगैरे सगळं साहित्य घालून जवळजवळ अर्धा किलोच्या वर हे झालेलं आहे. जितकं हे सारण होईल तितकं आपल्याला मैदा घ्यायचा होता, हा प्रमाण आहे. तर मी अर्धा किलो जवळपास हे सारण आहे तर अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता मैदा आपल्याला ह्याचं मोहन घालून ह्याला बांधून घ्यायचं आहे, घट्टसर थोडासा असं त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. जर तुम्ही ह्यामध्ये करंजी रवा लहान जो झिरोचा रवा येतो तो घातला तर ह्यामध्ये जर 200 ग्रॅम 500 ग्रॅम आहे म्हणजे अर्धा किलो म्हणजे, तर 400 ग्रॅम रवा मैदा घ्यायचा आणि 100 ग्रॅम झिरोचा रवा घालून नरम थोडंसं मळून घ्यायचं आणि मग ते मिक्सरला, पूर्वी लोकं पाट्यावर कुटायचे, मग मिक्सरला काढून घ्यायचे आणि मग घ्यायचं आणि मग असं त्या साठ्याच्या करंज्या करतात. पण मी आज फक्त मैद्याच्या करतात. माझे ते व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी देऊन ठेवेल डिस्क्रिप्शनमध्ये, ते फुल पहा. आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 4 चमचे घेतलेला आहे आणि मोहनसाठी घेतलेलं आहे हे तूप घेतलेलं आहे 3 चमचे घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे आणि याचा साठा बनवून घ्यायचा आहे, तोही आपण बनवून घेऊया आणि मग आपण पीठ मळून घेऊया. साठा बनवण्यासाठी साजूक तूप घ्यायचं किंवा बाजारातलं मिळते तेही घेतलं तरी चालेल, गरम नाही करायचं, असंच घातलं तरी ते मिक्स होते. तर आता ह्यामध्ये जितकं जाईल तितकं तूप घालायचं. सुरुवातीला मी ह्यामध्ये 3 चमचे एवढं तूप घालून घेते आणि मिक्स करून घेते. हा व्यवस्थित साठा एकदम पातळ नाही करायचा, जाडसर असा मिक्स करून द्यायचा, घट्टसर असा गोळा करायचा, लोण्याचा गोळा असतो तशा पद्धतीने गोळा करायचा.
आता हे मिक्स करून घेते मी. बघा हा साटा मी बनवून घेतला. बघा सॉरी, बघा असा लोण्याचा गोळा किंवा बटरचा असतो ना तसा करून घ्यायचा बघा अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये वेलची पूड आणि जायफळाची पूड घालून मिक्स करून घ्यायचं आणि आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैदा जो आहे ना तो आपल्याला घट्टसर मळून घ्यायचा आहे, ते आपण पाहूया. मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये आता हे मीठ घालून घेतलं. आता तूप गरम करत ठेवलेलं आहे, ते कडक तूप ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे कडक असं 4 चमच्याचं मोहन ह्यामध्ये घालून घ्यायचं. एकदम कडक गरम करायचं, म्हणजे आपल्या ज्या करंज्याचं कवर आहे ना ते खारीसारखं होतं. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ना, हाताने सगळा मैद्याला हा तूप चोळून घ्यायचं. हे सगळं सध्या गरम गरम आहे म्हणून मी चमच्याने चोळून घेते आणि मग हाताने मिक्स करून घेईल गार झालं का. आणि मग साधा आपला गार पाणी घ्यायचा, फ्रीजमधलं नाही, साधा रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ पाणी हे ॲक्वागार्डचं, जर तुमच्याकडे ॲक्वागार्ड नसेल तर गरम करून थंड केलेलं घ्यायचं पाणी, डायरेक्ट नळाचं नाही घ्यायचं. आता मी यामध्ये पाणी घालून आधी हे मळून घेते व्यवस्थित आणि मग पाणी घालून नीट पीठ मळून टाकते. बघा मस्त मैद्याला हे तूप मोहन आहे ते मस्त लागलेलं आहे बघा. आणि असं मुठी वळते बघा, म्हणजे हे मस्त आपलं हे मोहन लावून मैदा तयार झालेला आहे. आता आपण मळून घेऊया, थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. हा 1 कप मी पाणी घेतलेला आहे. आता बघूया ह्यातला किती जातो. आधी मी फक्त अर्धा कपपेक्षा थोडा कमी घालून घेतला आणि सुरुवातीला मी थोडं चमच्याने मिक्स करून घेते आणि मग मी हाताने मळून घेईल. एक संघ असा मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे आणि घट्टसर गोळा बनवायचा आहे, नरम बनवायचा नाही, नाहीतर चिवड होणार करंज्या. म्हणून करंजीचा गोळा हा पिठाचा जो बनवायचा तो घट्ट बनवून घ्यायचा. आता अर्धा कप घालून घेतल्यानंतर थोडासा हाताने मळून घ्यायचा आधी. बघा मस्त असा घट्टसर हा गोळा बनवून घेतला. आता याला 15 ते 20 मिनिटं याला रेस्टला ठेवायचा आणि मग आपण करंज्या बनवायला घेऊया. आता याला, कारण जर आपण ह्यामध्ये रवा घातला तर ह्याला अर्धा ते 1 तास रेस्टला ठेवून नंतर तो कुटून घ्यायचा पाट्यावर किंवा मिक्सरला वाटून घ्यायचा. पण मी फक्त मैदाच घेतलेला आहे, त्यामुळे 15-20 मिनटं रेस्टला ठेवल्यानंतर पटकन आपण करंज्या करायला घेऊया. पिठाला पाणी किती लागलं तर बघा 1 कपमधलं एवढं उरलं, म्हणजे जवळपास 1 कपमध्ये पाऊण कपपेक्षा थोडं जास्त पाणी लागलं अर्धा किलो मैद्याला. इतकं घट्ट मळायचं म्हणजे पाण्याचा पण अंदाज परफेक्ट. 15 मिनटं झालेली आहे आणि आपल्याला जितकं हवं तितकं व्यवस्थित असं जसं पाहिजे तसं पीठ झालेलं आहे.
परफेक्ट झालेला आहे.
बघा ह्या मेजरमेंटने तुम्ही पाणी घातलं ना तर मस्त असं हे पीठ मळलं जातं. आणि बघा आता ह्याचे आपल्याला 3 गोळे करून घ्यायचे आणि चपातीसारखे चपाती लाटून घ्यायची आहे आणि मग त्यावर साटा लावायचा आहे, ते तुम्हाला पुढे दाखवते. बघा मी 3 गोळे करून घेतले, एक मोठा, त्याच्यापेक्षा मध्यम, त्याच्यापेक्षा थोडा छोटा आणि त्याच्यापेक्षा छोटा, असे 3 गोळे करून घेतले. आता ह्याचे चपाती लाटून घेऊया.
सर्वप्रथम आपण
लहान लाटून घेऊया आणि मोठा शेवटी लाटायचा आहे. लहान पहिला आणि मग मध्यम लाटून घ्यायचा आणि मग मोठा लाटायचा आहे. पातळ थोडंसं लाटायचं, एकदम जाड पण नाही लाटायचं, एकदम पातळ पण नाही, चपातीसारखी चपातीच लाटायची आणि पीठ वगैरे काहीच लावायचं नाही, कारण आपण त्याला मोहन घातलेलं आहे त्यामुळे ते चिकटलं जाणार नाही मैदा. आता मी व्यवस्थित लाटून घेते.
बघा, ही मी लहान जी लाटायची ती लाटून घेतली. बघा, इतकी पातळ ठेवायची बघा. आणि आता मी दोन्ही दुसऱ्या पण लाटून घेते अशाच पद्धतीने. बघा, ही मोठी जी होती ती शेवटी लाटून घ्यायची. आणि बघा, आता ह्यावर आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. साटा खूप जास्त नाही लावायचा, नाहीतर ते तुपात किंवा तेलात, आम्ही तुपात तळणार आहे, तुपात किंवा तेलात ते असं निघून जातं, गळला जातं आणि तूप खराब होतं. आणि म्हणून असा हाताने असा फिरवून घ्यायचा आणि लावून घ्यायचा. पण सगळ्या चपातीला व्यवस्थित असा हा लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा लागला पाहिजे. आणि बघा, साटा असा नरम नाही जास्त करायचा, असा घट्ट ठेवायचा लोण्याच्या गोळ्यासारखा किंवा बटरचं असतं तशा पद्धतीने. बघा, असं हाताने व्यवस्थित फिरवून घ्यायचा, म्हणजे तो एकसंघ लागला जातो बघा असा. आणि मस्त मग खारीसारखी वरचं कवर करंजीचं होतं. तर अशा पद्धतीने आता दुसरं पण लावून घेऊया. आता लावून घेतला हा तिन्ही चपातीला साटा. आता ह्याचा असा फोल्ड मारायचा आहे, असा घट्ट असं फिरवत जायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याच्या बॉर्डर आहेत ना, ह्या अशा ह्याच्या कडा आहेत त्या अशा दाबत जायचं, म्हणजे एकसारखी ही रोल होईल आणि मग त्याचं जे आपण साटा भरला तो बाहेर पडणार नाही. म्हणून शेवटची पोळी जी असते ना चपाती, त्याने हा रोल आहे ना हा असा फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे सगळं साटा लागलेला बाहेर येणार नाही. आता व्यवस्थित असा हा रोल करून घ्यायचा बघा, आणि असं थोडंसं दाबून घ्यायचा आणि असे रोल बनवून ठेवायचे आणि मग त्याचे थोडे वड्या पाडून आणि मग आपल्याला करंजी बनवायची, ते आपण बघूया. असा हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे साटा असा व्यवस्थित असा पसरला जातो आणि असा व्यवस्थित रोल बनला जातो बघा. आता हा आपण रोल कट करून घ्यायचा आहे. आता कट करूया. आपल्याला जितकी करंजीची साईज पाहिजे तितके मोठे कट मारायचे बघा. मी लहान लहानच करणार आहे, कारण आपल्याला जर पुरी जशी पान लाटायचं म्हणतात त्याला साट्याचं, तर ते पान लाटायचं ना ते थोडं जाड ठेवायचं असते, पातळ ठेवायचं नसते. असे आता हे करून घेतले. आता काय करायचं, ह्या दोन बॉर्डर आहेत ना ह्या दाबून घ्यायच्या बघा, अशा कडा ह्या दोन्ही साईडच्या दाबून घ्यायच्या. दाबून झाल्यानंतर काय करायचं, ह्याला हात पकडायचा आणि इथे हात पकडायचा आणि असा गोल फिरवून घ्यायचा. सॉरी, तुम्हाला इथून दिसणार नाही तर मी असं दाखवते बघा. असं गोल फिरवायचं आणि असं प्रेस करायचं आणि असे बघा असे त्याचे गोळे बनवून घ्यायचे असे, आणि सगळे असेच बनवून घ्यायचे. आता एक पुन्हा दाखवते बनवून बघा. ह्या कडा आहेत ह्या अशा दाबून घ्यायच्या कारण मग साटा बाहेर येत नाही. आणि हा वरचा भाग, हा खालचा भाग, हा असा फिरवून घ्यायचा बघा, असा फिरवायचा आणि मग असा वरूनच असा दाबून घेत जायचा बघा असा. आणि मस्त असे याचे पुरीसारखे असे थोडेसे पुरीच्या आकाराचे आपल्याला हे करून घ्यायचे असे गोळे. आता मी ह्या सगळ्या बनवून घेतले. एक रोलचं तुम्हाला बनवून दाखवलं आणि दुसरे मी नंतर बनवणार आहे. आता ह्याचेच मी करंज्या बनवते आणि तळून दाखवते. पण आता हे लाटण्याची पण एक पद्धत आहे, ती आता तुम्ही पुढे पहा. जर तुम्हाला करंज्या आपल्या खरंच खारीसारख्या पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण न स्किप करता बघा, तरच तुम्हाला बनवता येतील. आता ही लाटण्याची पद्धत आहे, परत ते जी आपण पुरी लाटणार जी ती आपल्याला उचलायची पण पद्धत वेगळी आहे. ती ज्या साईडनं उचलायची, कशी उचलायची आणि कसं सारण भरायचं ते तुम्हाला लाटून दाखवते. आता बघा मी ही, आता तुम्ही जेव्हा पहिल्यांदा ठेवणार ना तेव्हा तुम्ही जशी आहे तशी ठेवायची, लाटून घ्यायची, पातळ लाटायची नाही, थोडी जाडच ठेवायची. आपल्याला खारीसारखं करायचं आहे, पण जाड पण इतकी नाही, आपल्याला जेवढी पुरीची साईज, करंजीची साईज हवी ना तितकी जाड ठेवायची आणि कापतानाच तितकं कापून घ्यायचं.
बघा ही इतकी जाड आपल्याला ही पुरी ठेवायची. आता उचलायची कशी ते एक पद्धत आहे. आता आपण जी वरची ही लाटलेली बाजू आहे ना आणि खालची बाजू आहे ना, ही वरची बाजू खालची बाजू आहे ही आपल्या तळहातावर घ्यायची आणि वरची बाजू जी आहे ती मध्ये आली पाहिजे. तेव्हा नाहीतर तुम्ही जर उलट केली ना तर ती उलटी फुगली जाईल, म्हणून ही अशा लक्षात ठेवायचं, खालची बाजू ही कधी पण आपल्या तळहातावर आली पाहिजे आणि वरची जी आपण लाटल्यानंतर अशी असते ना ती बाजू वरच आली पाहिजे. आता ह्यामध्ये आपण पुरण भरून घेऊया, सारण भरून घेऊया. आता मी हातावरच करणार आहे. आता जितकं तुम्हाला भरायचं तितकं तुम्ही भरू शकता. आता ह्याला थोडंसं तुम्ही पाणी किंवा दूध लावायचं. मी पाण्याचा बोट लावते, चारी साईडला असं पाण्याचं बोट लावून घ्यायचं राऊंडमध्ये. आणि बघा अशी हातावरच ही घट्ट बनवून घ्यायची, अशा कडा दाबत जायच्या ह्याच्या, तुम्हाला दिसते का? नंतर तुम्हाला दुसऱ्या बनवताना दाखवते. बघा या अशी त्याच्या कडा पूर्ण प्रेस करून घ्यायच्या, दाबून घ्यायच्या अशा. तुम्ही ही कातणीने पण कापू शकता किंवा हाताने डिझाईन पण काढू शकता. आता काय करायचं, हा फोल्ड आहे ना हा असा मारायचा आणि एकावर एक फोल्ड असा मारत जायचा, म्हणजे ही कापायची पण गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही ही करंजी बनवू शकता आणि डिझाईन पण छान येते. थोडीशी तळल्यानंतर वेडीवाकडी होते पण छान दिसते, शेवट थोडीशी राहते. बघा ह्या शेवटचा फोल्ड असा दाबून घ्यायचा व्यवस्थित आणि ही आपली करंजी तयार झालेली. अशा पद्धतीने मी आता सगळ्या बनवून घेते, एक पुन्हा तुम्हाला दाखवते बनवून.
बघा मी हे सगळ्या करून घेतल्या, जेवढे रोल एक बनवलेला तेवढ्या रोलचा मी ह्या करंज्या करून घेतल्या. आता आपल्याला हे तळून घ्यायचे. तळण्यासाठी मी तूप गरम करत ठेवलेलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू चेक करूया तूप झालेलं आहे का. तूप किंवा तेल जे काही घेतील बघा असे बुडबुडे यायला लागले आणि पीठ घातलेलं वर आलं म्हणजे आपलं हे तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गॅसची आच आपल्याला करायची मध्यम, मीडियम, स्लो पण नाही करायची, मध्यम करायची आहे, मीडियम टू लो ठेवायची आहे म्हणजे. आणि आता आपल्याला करंज्या ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता एक एक करंजी तुपामध्ये सोडूया.
आणि जास्त नाही सोडायच्या, जागा ठेवायची, 3 किंवा 4 जातील इतक्याच सोडायच्या. आता मी ह्यामध्ये 4 घालून घेतल्या. आता एक बाजू पूर्ण तळून झाल्याशिवाय पलटी नाही करायची.
2-3 मिनिटं झालेली आहेत, आता आपण ही पलटी करूया एक बाजू. आणि आता ह्या मस्त फुगल्या आहेत बघा. आणि ह्या गार झाल्यावर आपल्याला त्यात फड येतात आणि फड म्हणजे साट्याचे असतात, त्याला असे पदर सुटतात असे मस्तमध्ये आणि एकदम खुसखुशीत अशा करंज्या होतात. आता ही दुसरी बाजू पण तळून घ्यायची व्यवस्थित. ह्याला हळूहळू असे पदर सुटायला लागतात बघा. ह्या बघा असे इथे असे वरून असे ह्या खारीसारखं वर उघडलं जातं बघा. आणि मग ते गार झाल्यानंतर अजून जास्त होतात, म्हणजे त्यात तूप भरलेलं असतं ते पूर्ण निघून गेल्यानंतर अजून जास्त होतात. आता आपल्याला ह्या थोड्या अजून एकदा पलटून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्यात करंज्या. ह्याचे असे बुडबुडे कमी व्हायला लागले ना का समजायचं ही आपली करंजी तळून झालेली आहे, मध्ये पण शिजलेली आहे. ह्याचे बुडबुडे आपोआप कमी होतात जेव्हा ती तळून होते. आणि बघा मस्त अशा ह्या खुसखुशीत अशा करंज्या झालेल्या आहेत. आता ह्या मी काढून घेते. बघा किती छान झाल्यात बघा, रंग बघा किती सुरेख आले आणि जी मी डिझाईन केलेली होती तशीची तशी राहिलेली आहे बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही त्याची फोल्ड मारले तर बिलकुल निघणार नाही. आता मी ही काढून घेते, जाळीमध्ये काढून घ्यायची आणि पूर्ण त्यांना गळवून घ्यायचं तूप त्याचं, कारण ह्यामध्ये तूप भरलं जातं, मग ते नंतर गळल्यानंतर अजून छान दिसते ती करंजी. आता मी सगळ्या करून ठेवते. बघा छान खुसखुशीत अशा आपल्या साट्याच्या करंज्या झालेल्या आहेत. त्या गरम आहेत त्यामुळे अजून त्याचे जे त्याचे खारीसारखे फड असतात ना ते जास्त दिसणार नाही, थंड झाल्यावर दिसतात. पण बघा दिसतात बघा इकडे एक मी तोडलेली आहे आणि ते बघा. आणि आता अजून वाटलं दुसरी तोडून दाखवते, एकदम खारीसारख्या झालेल्या आहे बघा. हे बघा अगदी खारीसारख्यामध्ये बघा, हे बघा अशा झालेल्या आहेत. अशा ह्या साट्याच्या करंज्या अशा पद्धतीने छान होतात. आणि अजून गार झाल्या ना की अजून त्याचं तूप एकदम कोरडं झालं ना का अजून जास्त एकदम हलक्या होऊन जातात. असा खारी जसं मध्ये झालेलं आहे बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.